सर नमस्कार.
नमस्कार.
ताई नमस्ते. नमस्ते. तुमचा परिचय द्या.
उत्तम अंकुश गवळी राहणार इंदापूर
ओके. हां. जिल्हा पुणे.
जिल्हा
ताई तुमचं पण नाव सांगा.
सविता उत्तम गवळी राहणार इंदापूर.
ओके. जिल्हा पुणे.
हम्म.
ओके. आता जर पाहायला गेलं तर हे सगळा तुमचा आपण कोंबड्यांचा पाहिला आपण पुरवठा. मला सांगा ना की किती कोंबडे आहे सगळे? किती कोंबडे?
सहाशे होती बहिरीने मी.
सहाशे सहाशे सहाशे.
सहाशे आहे का त्याच्यामध्ये? जी तुमची सहाशेची कोंबडी आहे आता सगळ्यात महत्वाची.
हो. हो.
तुम्हाला आत्ताचा अनुभव आहे का याच्यापूर्वी तुम्ही कोंबडी केली होती?
हा केली होती.
याच्या आधी आम्ही दोन लॉट काढलेले होते कोंबड्यांचे.
बर. बर.
आणि त्याच्यानंतर कालांतराने एक वर्ष थांबवलं होतं.
बर.
आणि त्याच्यानंतर परत चालू केलं.
परत चालू केलं.
परत चालू.
आता बघा ना आता पाठीमागे जर कोंबडी पाहिली तुमची सगळी एक एक कोंबडी जर पाहिली तर अशा तुमच्या कोंबडी चमक आहे.
हो. हो.
हा चमक आहे.
आणि ज्याला आपण काय म्हणू गावठी भाषेमध्ये म्हणायला गेलं तर बोक्यासारखी कोंबडी आहे.
बोक्यासारखे गुबगुबीत आहे.
हा? आणि गुबगुबीत आहे त्याच्यामध्ये.
हो हो.
म्हणजे हा मुळात व्यवसाय तुम्ही विक्रीसाठी करता.
हो.
बरोबर ना? विक्री करता याच्यामध्ये.
विक्रीसाठी आणि अंड्यासाठी.
तर साधारण किती अंडी निघतात?
आता ह्यात काय झालंय सहाशेमध्ये
चालू नाहीत झाली अजून.
हा.
अं, तीनशे नंग कोंबडा आहे तीनशे नंग कोंबडी.
बर. बर.
ज्यावेळेस अंडी चालू होते त्याची चार महिन्यानंतर.
गेल्या वर्षी किती निघत होती अंडी?
आमची मागच्या वेळेस आम्ही साधारण शंभरच कोंबडे ठेवले होते.
ओके.
त्यातले सत्तर अंडी निघत होते.
सत्तर अंडी निघायची.
हो.
म्हणजे साधारण आता एक जरी अंड पकडलं सर आपण तर साधारण मार्केट किती चाललंय?
हो. आता गावरान कोंबडीचं अंड साधारण आठ ते दहा रुपयाला आहे.
आठ ते दहा रुपयाला.
हो.
म्हणजे साधारण प्रत्येक घरी अंडी खाल्लीच जाते ती आता. म्हणजे वाद नाही म्हणजे दहा रुपये जरी पकडलं आपण सर तर साधारण ऐंशी अंडेच किती झाले?
वादच नाही. हो.
आठशे रुपये.
आठशे रुपये.
बरोबर?
हो.
म्हणजे आठशे रुपये पर डे.
हो.
असंच ना गणित?
हो हो.
आठशे रुपये तुम्हाला पर डे मिळत होते.
हो.
आता मला सांगा ना की मग ह्या वर्षी तुम्ही काहीतरी बदल केला मी असं ऐकलं.
आता आम्ही बदल असा केला की मागच्या वेळेस जे औषधं वगैरे होती
हा. हा.
औषधं जास्त चालली होती मागच्या वेळेस.
ती जास्त चालली होती.
गेल्या वर्षी चारले होते.
हो.
आणि ह्या वर्षी?
ह्या वर्षी काय केलं फक्त आम्ही
ह्या वेळेस नुसतं मिल्क चार्जरवर आहे.
हा.
एकच डोस दिला त्यांना.
फक्त एक डोस.
त्यांना जे चार डोस असते पहिला लासोटा नंतर गंभोरा नंतर पाण्यातनं लासोटा आणि नंतर गंभोरा असे चार डोसेस असते.
बर. बरोबर. हा. ओके.
त्याच्यानंतर त्यांना लागणारं मिनरल पावडर असते ते आम्ही ह्यावेळेस काय वापरलेलं नाही.
हा. हा हा हा.
फक्त आणि फक्त एक लासोटाचा डोस दिला.
अच्छा.
त्याच्यानंतर स- आठव्या दिवशी
हे बी आठ दिवसांनी मिल्क चार्जर चालू केलं
हा. दिलं हा.
आणि नंतर आठव्या दिवसानंतर मिल्क चार्जरचं पाणी चालू केलं.
लासुटा नेमका प्रकार काय? म्हणजे अं, कोंबडीमध्ये काय बदल होत त्यांनी?
ते आजारी पडू नये म्हणून ते
त्याच्यामुळं त्यांना
हा हा.
द्यावं लागतं.
आजार येऊ नये आणि तो डोळ्यात दिलेला डोस असतो.
ओके. ओके म्हणजे साधारण तुम्ही कुठलाही रोग होण्यापूर्वी जी तुम्ही लसीकरण करता थोडक्यात ते लसीकरण मानायचं.
करता. हो हो.
परंतु मी असं ऐकलं तुम्ही जसं म्हटलं तसं की एकच लसीकरण झालं परत लसीकरण देण्याची गरजच नाही पडली.
हं. अजिबात दिलं नाही दिलंच नाही आम्ही.
काय कारण?
कारण म्हणजे आठव्या दिवसापासून आम्ही त्यांना मिल्क चार्जर चालू केलं.
आठव्या दिवसापासून.
हो.
तुम्हाला भीती नाही का वाटली?
नाही नाही सुरुवात
कारण चार आपण मागटे पाणी मागे दिल्या होत्या.
मागच्या वेळेस आम्ही चार डोस देतो.
तो अनुभव आपल्याला म्हणजे वेगळा विचित्र होता.
हो होता की होता की.
आणि त्याच्यानंतर तुम्ही हा डायरेक्ट मिल्क चार्ज देताय.
हो.
आणि बाकीचे लोक किंवा मला शंका नाही का वाटली बाबा आपण डोस द्यावावेत किंवा यांना काहीतरी होईल किंवा मर होईल असं काय?
हां. नाही नाही. आता आम्ही जिथून पिल्लं घेतो ते कंपल्सरी सांगते की तुम्हाला कमीत कमी त्याचे चार डोस करावं लागतील.
हा. बर. हा.
त्यांना वेळोवेळी लागणारं मिनरल पावडर त्याच्यानंतर त्यांना जे त्यांचं लंगचा प्रॉब्लेम होऊ नये म्हणून जे काय टॉनिक वगैरे असते ते द्या.
हा. बरोबर. हा.
पण आम्ही ह्या लॉटला त्यांना काही दिलेलं नाही.
काहीच दिलेलं नाही.
काहीच दिलं नाही.
कोंबडी पाहिली आपण.
हां हां.
बघा ना आता. एक एक जर कोंबडी पाहिली हा जर कोंबडा पाहिला तर बघा ना.
हां हां.
एकदम चप्पळ आहे बघा.
हो.
एकदम चप्पळ. आता तुम्ही इकडे बघा ना आता हिची बघा.
चप्पल.
हिच्याकडे बघितला हिच्याकडे.
हां.
बघा कशी कोंबडी आहे नुसती.
हो.
हा? पण याच्यामध्ये काय आतापासून आणल्यापासून स- सगळ्या टोटल किती येते ह्या सगळ्या?
ह्या सगळ्या टोटल सहाशे कोंबड्या आहेत.
सहाशे कोंबड्या. सहाशे कोंबड्यामध्ये आतापर्यंत काय मर झाली का?
आता कोंबडी पालनात कमीत कमी दहा ते पंधरा टक्के मर असते शेकडा.
हा ताई या ना. हा. ओके.
म्हणजे पिल्लं घेतल्यानंतर.
म्हणजे शंभराला दहा मारतातच.
दहा मारतातच.
ओके बर.
पण ते कसे मरतात?
हा.
की बाबा गर्दी झाली एकमेकाच्या अंगावर बसून किंवा त्यांना काय कमी पडलं हे ते मरते पण आमच्याकडं ह्या सहाशे कोंबड्यात फक्त सतरा पिल्लं गेल्यात आमची.
हा. हा हा. ओके. ओके. सहाशे म्हणजे सतरा म्हणजे सर शून्य पॉईंट सेवन पर्सेंट सुद्धा नाहीये तुमच्याकडं.
हा. हा.
नाही तेवढी पण नसती गेली.
नाही.
तेवढे हा.
पण ती आम्ही दोन दिवस गावाला गेलो तर नुसते पिल्लं नवीनच आली होती. ती एकमेका थंडी वाजते म्हणून अंगावर एकमेकाच्या बसतात गरम लागत
हा हा हा.
हा बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे ती गेली नाही ती गेली नसती ती पण.
त्याच्यामुळे ते.
म्हणजे त्याच्या असणाऱ्या घुमटण्याने भरून गेली.
हा हा हा.
एकात एकत्र बसल्यामुळं.
हा हो.
आणि तुम्ही बघा ना आता तुम्ही जर खाली असं जर बघितलं सर खाली कॅमेरा जर फिरवलं बघा यांच्या जर प्रत्येकाची मान पाहिजे मान.
हा. हा. हा.
बघा ना कशी अशी मानेमध्ये स्वतः आहे. आणि अशी हा.
ह्यांच्या
अंगावरची चमक टिकून राहते.
पिसात नाही नाही पिस.
अंगावरती चमक आहे हा. हा.
पिसाची चमक मान ह्याच्यात त्यांना भरपूर बदल आहे.
हा. हा. भरपूर बदल आहे. आता मला सांगा ना मुळात कोंबड्यांमध्ये काय रोग राहतो? पहिली गोष्ट राहते ड्रॉपिंग म्हणजे तुम्ही जे देताय ते पचत नाही.
हो. हम्म. हा.
आणि त्याचं ड्रॉपिंग सारखं चालू राहतं.
राहतं.
पचत नाही. दुसरी गोष्ट काय होते की त्याला सर्दीचा एक प्रकार राहतो.
सर्दी एक राहते. त्याच्यानंतर काय कोंबड्या काय होत्यात?
अटॅक बी येतो त्यांना.
अटॅक पण येतो.
हा.
काय मग कोंबड्या फक्त डोळं झाकून बसते.
म्हणजे आळस एकदम.
हा.
एकदम आळस येतो त्याच्यामध्ये.
अशा त्याच्यात जे काय आहे, त्या कोंबड्याचे पाच सहा रोग आहेत ती येतात.
हा हा.
पण आम्ही ह्या लॉटला कुठलंही मेडिसिन दिलेलं नाही.
पण हम्म. अजिबात.
अजिबात नाही. फक्त एक डोस दिला लासोटाचा डोळ्यातून.
तेवढ्यासा.
हा.
तो पण मिल्क चार्जर माहिती नव्हती नसल्यापूर्वी.
हा.
नाही माहिती होतं पण ती दुकानात त्यांच्याकडे नव्हतं.
हा.
त्याच्यामुळे
म्हणून ते
हा हा.
ते कुठं लांब लाड
हा हा हा.
लांबला लांबला. हा.
तेवढ्यामुळे ते देता नाही आला.
हम्म.
देता आलं नाही.
मी आता मिल्क चार्जरची बकेट आणली.
हो.
म्हणजे पाच किलोची बकेट आणली असेल तर तुम्ही ते कसं देता म्हणजे कोंबड्यांना?
हम्म. ठीक आहे भिज भिजायला घालतो. बाराच तास भिजल्या जाते दुसऱ्या दिवशी लगेच ह्यांना द्यावं लागतंय. त्यांचं ते चोवीस तास भिजवायचं होतं.
अच्छा.
पण चोवीस तास भिजवतो ते दम खात नाही. त्याच्यामुळे ते दुसरं पाणी देता येत नाही म्हणून तीच देतोय. बारा तासाच्या नंतर
ओके चला बघू ना आपण.
हा.
या ना आता इथे जर पाहायला गेलो आपण इकडे साईडला म्हणजे तुम्ही हे जी बकेट आहे हे मिल्क चार्जर बरोबर?
हा हा हा. हो. हे हे मिल्क चार्जर हे बकेट आहे पहिली.
हे मिल्क चार्जर तुम्ही हे मिल्क हे बकेट तुम्ही हे केलेले.
हो.
आता ह्याच्यामध्ये तुम्ही इथे तयार केलं बरोबर?
हो.
आता जर पाहायला गेलं सगळ्यात महत्वाचं हे तुम्ही तयार केले.
हा. हो. हो.
हे हे म्हणजे याच्यामध्ये किती टाकता काकू तुम्ही?
एक टोपण टाकायला चालू केली जरा मोठे झाल्यापासून नाही तर आधी दोन टोपण वापरत होतो.
म्हणजे जे बकेटमध्ये जे दोन टोप एक टोपण येतं
शंभर ग्राम.
हो.
ते तुम्ही दोन टोपण याच्यामध्ये टाकता.
दोन टोपण टाकतो.
सुरुवातीला तर वापरले आता एकच वापरतो.
हं, हो.
आता एक वापरताय. आणि याचं पाणी जे आहे ते तुम्ही अशा पद्धतीने भरून ठेवता.
ते त्यांची जी भांडी आहेत ना त्यात ओतून ठेवतो.
हा. अच्छा.
आणि ही पाणी त्यांना तीन टाइम ठेवतो.
तीन टाइम पाणी ठेवता.
सकाळ दुपार संध्याकाळ.
म्हणजे कंटिन्यू ते पाणी पित राहतात.
कंटिन्यू कंटिन्यू ह्यात बदल नाही.
आता बघा ना पाठीमाग साईडला तो पाणी पितात बघा. तो का पाठीमाग अशा पद्धतीने ते पाणी पितात.
हो हो. हो हो.
बरोबर आहे ना? सगळ्यात मोठी कोंबडीमध्ये समस्या काय राहते? की कमी कालावधीमध्ये जास्त पद्धतीने त्यांना औषधे दिले जातात आणि त्यांना फक्त चाळीस दिवसामध्ये आणलं जातं.
हो. हो हो.
पण मी असं तुमच्या इथं आल्यानंतर जसं तुम्ही मला सांगत होते की सर मला कुठलंही टॉनिक द्यायची गरज नाही पडली.
काहीच नाही काहीच काहीच गरज नाही.
मला इतरत्र खर्च करायची गरज नाही पडली. परंतु माझी कोंबडी तेवढीच झाली.
तेवढीच आहे.
मग हा काही रहस्य आहे म्हणजे नेमकं? आता किती दिवसाची सगळं झाली आता?
आता ही कोंबडी का नाही बरोबर सत्तर दिवसात झाले.
हम्म.
सत्तर पंच्याहत्तर दिवसात झाले.
बर.
एक लक्षात ठेवा जे बॉयलर असतो बॉयलरचा टायमिंग वेगळा आहे.
हा. हा. ओके.
आणि हे सेमी गावरान आहे ह्याचा पिरियड वेगळा आहे.
बर. अच्छा.
ह्याला कमीत कमी तीन महिने सांभाळल्यानंतरच विकावं लागतं.
बर. म्हणजे साधारण तीस दुनी साठ तीस दुनी नव्वद दिवसाचा कालावधी आहे.
नव्वद दिवसाचा आहे आणि ह्यांचा टायमिंग झाला आहे पंच्याहत्तर दिवसाचा.
पंच्याहत्तर दिवसाचा.
हो.
मग हा.
नाही आमची मागच्या वेळेस चार महिन्याची कोंबडी एवढी झालती विकायला. ही दोन महिन्यात
ते आत्ताची कोंबडी ही विकायला आली.
हो.
हा?
हा
विकाय आले
म्हणजे किती साधारण किती दिवसामध्ये?
ती पंधरा दिवस झाले ती विकायला आली पण ठेवली असेल.
सत्तर दिवसात विकाय आले.
म्हणजे ऐंशी नव्वद वीस दिवस अगोदर झाले.
आग अगोदर आले.
क्या बात आहे.
असं.
म्हणजे ज्या लोकांना टॉनिक देऊन सुद्धा म्हणजे कोंबड्यांना टॉनिक जे शेतकरी देतात एवढं करून पण त्यांना नव्वद दिवसाचा कालावधी लागतोय.
हो हो हो. लागतो लागतो.
बरोबर आहे का नाही?
हो.
परंतु आपल्याकडे जर पाहायला गेलं तर तीच कोंबडी सत्तर दिवसामध्ये तयार झाली आहे.
सत्तर दिवसात आहे सत्तर दिवसात.
दोन महिन्यातच तयार झाले.
आणि दोन महिन्यामध्ये तयार झाली.
हं. हो.
विशेष म्हणजे यांना कुठलं झाकण नाही काय नाही म्हणजे असं बाहेर फिरतात परत येतात काय सुद्धा अडचण नाही.
काय नाही काय नाही. फ्री त्यांना सकाळी मुक्त संचार संध्याकाळी मुक्त संचार आणि दुपारचं येऊन आपलं सावलेलं बसते.
हा. हा.
नाहीतर ओपन आहे ओपन ओपन.
ओपन आहे त्याच्यामध्ये. म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय जे राम सर सांगू राहिले सारखं की बाबा मिल्क चार्जर आहे हे नुसतं गायींमध्येच नाही पण आता तुम्ही कुठल्याही घोड्यांसारख्या ह्याला कोंबड्यांसारख्या ह्याला कुठल्याही कुत्र्यांना पण देऊ शकता.
हो. सगळ्यालाच चालतंय.
आणि त्याचे रिझल्ट आपण बघतोय.
देऊ शकतो. मग
बऱ्यापैकी कोंबड्या काय होत्या झुरतात.
हो.
तुम्ही जर का हे आता देशी कोंबड्या आहेत पण तुम्ही जर समजा
हो.
उन्हाचा त्रास पण त्यांना सहन होत नाही या टायमाला.
नाही होत.
उन्हाचा त्रास काहीच प्रॉब्लेम नाही.
काहीच नाही अडचण.
म्हणजे एवढं टेम्परेचर मला तेव्हा हा पत्रा सुद्धा गरम होतोय बघा.
अहो गरम होतोय.
हम्म.
हा?
मागच्या वेळेस जे आमचे दोन लॉट गेले ना टेम्परेचरमुळं त्यांना अटक यायची.
हा. डायरेक्ट अटॅक यायची.
हो.
मरायचे.
मर मर व्हायची.
मर मर जास्त.
हम्म.
आता नाही.
म्हणून लवकर विकून टाकली होती मर जास्त होत होती म्हणून.
लगेच हा.
आता दहा आपण धरले की त्या भाव मिळेल आता इथून पुढे जास्त
हम्म.
क्या बात.
म्हणून आकड आकडाचा महिना आला.
आणि विशेष काय वाटतंय सर? जेवढी कोंबडीची तुमची वजन व्हायचं ते वजन जर सत्तर दिवसात झालं आपण अजून बी वीस दिवस थांबलो बघा तर कमीत कमी तुमचं अर्धा किलो ते पाऊण किलो सहज वाढत.
हो. हा. हो. तर वाढणार आहे. एक मी म्हणतो दोनशे ग्रॅम दोनशे ग्रॅम तरी वाढेल.
मी म्हणतो सरासरी दोनशे ग्रॅम जरी पकडलं आपण तरी आरामशीर तुमचं ऐंशी मला वाटतं किती कोंबड्या आहेत आपल्या?
आरामशीर वाढेल.
सहाशे कोंबड्या.
सहाशे कोंबड्या.
म्हणजे विचार करा नाही म्हटलं तर किती किलो आपलं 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 वाढलं जर कॅल्क्युलेशन करायला गेलो तर आपण.
कॅल्क्युलेशन केलं तर किंमत कमी आहे. दोन अं, दीडशे पावणे दोनशे किलो वजन वाढेल त्यांचं.
विचार करा.
हो.
म्हणजे तुम्ही जो मिल्क चार्जरला फक्त सोळाशे पंचवीस रुपये खर्च केले होते तर तेवढ्या सोळाशे पंचवीसमध्ये जर साधारण दीडशे किलो जरी वाढलं आणि आता किलो मार्केटमध्ये जर मला माझ्या माहितीनुसार अडीचशे रुपये किलो चालू आहे.
हो. काहीच अडचण
सहज अडीचशे रुपये किलो चालू आहे.
हां हां.
तर अडीचशे रुपये किलो जरी म्हटलं
साधारण दोनशे सव्वा दोनशे अडीचशे चालेल.
सहज चालू आहे. आता रेट वाढले त्याच्यामध्ये.
चालेल. हो.
ते पे कोणत्या कोंबडीचे माहिती आहे का? ज्या बॉयलर आहेत त्यांचे.
बॉयलरचं बॉयलर. हे आपलं
बॉयलरचे आता दोनशे सत्तर ते ऐंशीच्या आसपास आहे.
दोनशे सत्तर रुपये चालू आहे.
हां हां.
बरोबर आहे चिकन?
बरोबर.
म्हणजे विचार करा जर का ते तुमची गावठी असेल तर मला सांगा याचं तर कमीत कमी तीनशे साडेतीनशेचं सहज असेल.
हो. हो.
त्याच्यापेक्षा पन्नास रुपयाचा फरक राहतोच. मग विचार करा ना दीडशे गुणवले तुमचं जर तीनशे रुपये जरी केलं किंवा दोनशे रुपये जरी केलं तीन दोन्ही सहा सहा हजार रुपये तुम्हाला मिळाले.
बरोबर आहे बरोबर. वाढ.
म्हणजे तुमचं फक्त सोळाशे पंचवीसमध्ये जर सहा हजार मिळत असतील तर राम सर तुम्हाला सगळ्यांना तेच सांगू राहिले एक रुपया लावल्यानंतर तुम्हाला पाच रुपये हमखास मिळणार.
हो. बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही सर?
बरोबर आहे.
तुम्ही काय सांगाल जे शेतकरी आहेत, जे शेतकरी त्यांना अशा पद्धतीच्या कोंबड्या पाळायच्या किंवा बॉयलर कोंबड्या पाळायला राहिले त्यांच्या पाच पाच हजार लॉट असतो दहा दहा हजारचा लॉट असतो.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही त्या सगळ्या असणाऱ्या शेतकऱ्यांना काय सांगाल? ज्यांची मर होते त्यांचे ड्रॉपिंग होते ज्यांची सर्दी होते ज्यांना अटॅक येतो अशा सगळ्या ह्याच्यातून तुम्ही बाहेर निघून गेले तुम्हाला कुठलंही टॉनिक द्यायची गरज नाही पडली.
हं. हं.
तुम्ही अशा सगळ्या शेतकऱ्यांना काय सांगा
त्यांनी त्यांनी जर बॉयलर असो निमगावरान असो गावरान असो त्यांनी जर सुरुवातीपासून त्यांना मिल्क चार्जरचं जर टेक्निक वापरलं तर ह्याच्यात त्यांना बराचसा फायदा होईल.
हम्म. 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 हा.
जे मर आजार वजन वाढणे अं, चांगल्या राहणे ह्याचा फायदा होतो.
मर कमी होते हा.
पण काय झाले जे बॉयलरवाले आहेत ना ते सध्या केमिकल केमिकलवर जास्त
हा हा हा. केमिकलवर देऊ राहिले. आणि केमिकलवर देऊन सर द्यायला हरकत नाही पण केमिकलवर देऊन कोंबडी कुठं वाचू राहिली?
हां. नाहीच की.
ज्या पद्धतीची कोंबडी तुमची चाळीस दिवसात तुम्ही फुगवताय ती कोंबडी जर मिल्क चार्जर जर घेतली तर तुमचं बघा ना वीस दिवस कमी झाले.
हां. हां. हां बरोबर आहे. असं.
म्हणजे तुम्ही ऑलरेडी नव्वद दिवसात ही कोंबडी तयार व्हायला पाहिजे ती सत्तर दिवसात तयार झाली.
हो सत्तर दिवसात केली तयार.
ताई तुम्ही काय सांगाल? जी अशी काही आहेत की तुमचा स्वतःचा अनुभव बी काय सांगाल तुम्ही
नाही आज
हम्म.
याच्यामध्ये?
नाही आजार कसलेच नाहीत त्याला होत.
असं आहे ना?
हा.
आणि हेल्दी कोंबडी बघा ना इतकं तुम्ही जर पाठीमागं पाहिलं एकदम कोंबडी हेल्दी म्हणजे काहीच अडचण नाही.
काय नाही. हेल्दी कोंबडी तुम्ही पकडा गेला तुम्हाला सापडणार नाही ते.
हा. बघा ना आता सहज आता सहज जरी आपण ह्याला हे करायला गेलो बघा.
हा हा.
आता ही कोंबडी बघा. याच्यात चमक बघा ना चमक कशी आहे.
हा.
हा? एकदम चमक. आणि हा.
आणि वैशिष्ट्य एक आहे ह्याच्यात जर कोंबड्यांना कमी खाद्य मिळले ते एकमेकाची पिसं उपसतात.
हा. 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 हा.
ह्याच्यात तुम्ही बघा कुठलाही कोंबडी बघा तुम्हाला एक पण पीस दिसणार नाही उपसलेला.
शांत झाली ना? कुठंच नाही कुठंच नाही. म्हणजे शांत झाली.
हा.
सगळ्यात महत्वाचं काय झालं जी कोंबडी होती ना ती मिल्क चार्जर मुळे तिचं जे पोट आतापर्यंत अपचन व्हायचं आणि डॉपिंग व्हायचं ती समस्या दूर झाल्यामुळे तिला अंगी लागू राहिलं.
हा. हा. ते विषय हा सगळं चांगलं राहतंय त्याला.
आणि त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
काहीच नाही.
बरोबर. तुम्हाला मार्गदर्शन कोण करतं इथं?
मला आता ही ऋषिकेश बोंबळे सर आहेत.
अच्छा अच्छा अच्छा.
त्यांच्याकडेच आम्ही सगळे औषधं घेतो.
ओके ओके. ऋषिकेश सर नमस्कार.
हा त्याच्याकडूनच.
नमस्ते.
तुमचा परिचय द्या.
नाव Rishikesh Ramesh Bongale F S C Indapur. Mobile number पंच्याऐंशी तीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न सत्तावीस.
ओके. खूप खूप धन्यवाद आपल्या सगळ्यांचा. Thank you thank you okay.
Okay okay.